जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ग्रामीण पोलिसांच्या वतीने बोरामणी येथे वृक्षारोपण करण्यात आले.
जागतिक पर्यावरण दिन आणि हरित वारी उपक्रमाअंतर्गत पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते मौजे बोरामणी इथल्या गवताळ वनक्षेत्र इथं वृक्षारोपण करण्यात आलं. दरम्यान पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांनी हरितवारी या त्यांच्या संकल्पनेतून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात वृक्षारोपण करण्याबाबत सूचित केलं होतं. त्यानुसार दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील मौजे बोरामणी इथल्या गवताळ वनक्षेत्रात पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. दरम्यान वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या वेळी अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी उपस्थित असलेल्या सर्वांना वृक्षारोपणाचे महत्त्व आणि फायदे सांगून पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन केल्यास प्रदूषणाचं प्रमाण कमी होतं, प्रदूषणाच्या विरुद्ध नैसर्गिक ही ढाल आहे, अशा प्रकारचं मार्गदर्शन करून वृक्षारोपण ही केवळ सरकारची जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकांची देखील नैतिक जबाबदारी असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान हरितवारी उपक्रमाअंतर्गत मौजे उळे इथं I R B तसंच नॅशनल हायवे आणि सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं एक हजार वृक्षारोपण करण्यात आलं आहे. दरम्यान या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या वेळेस अजित शिंदे सहाय्यक वनसंरक्षक सोलापूर, रोहित कुमार गांगुर्डे रेंज वनसंरक्षक अधिकारी सोलापूर, सोमनाथ कदम सहाय्यक पोलीस निरीक्षक सोलापूर ग्रामीण, महेश घोडके पोलीस उपनिरीक्षक सोलापूर तालुका पोलीस ठाणे सोलापूर तसंच सोलापूर तालुका पोलीस ठाणेकडील अंमलदार, वन विभागाकडील कर्मचारी आणि मौजे बोरामणी गावचे पोलीस पाटील, सरपंच आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि खडकी येथील विद्यार्थी या कार्यक्रमास उपस्थित होते.